देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते. देवदास पावती फत्ते, यदार्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा. मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. गंगा जलात नसतो मळवा विषार, सूर्यात शिरकू न शके घन अंधकार. नकुलास सर्प न दजे कधी दंशण्याला, संदेह स्पर्शू न शके शिवपाईकाला. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग.
राज्य साधनाची लगबग कैसी केली याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर जय श्रीराम.